नमस्कार. आतापर्यंत आपण ऐकलं की पुरुष हे अपहरण करतात किंवा जी काही गुन्हेगारी होते ते पुरुषांच्या द्वारे गुन्हेगारी होते, परंतु आता या ट्विस्टमध्ये आणि या गुन्ह्यामध्ये एका महिलेने चक्क जे कांड केलं ती कांड ऐकून तुम्हाला देखील धक्का बसेल आणि आश्चर्य वाटेल की ही महिला एवढं काही कसं काय करू शकते. कारण या घटनेचा ट्विस्टच असा आहे की डोकं चक्रावून टाकेल. कारण ही महिला आहे राहणारी परभणीची आणि ज्या युवकाचं अपहरण केलं तो युवक आहे औंढा नागनाथचा आणि त्या महिलेला मदत करणारे जे दोन गुन्हेगार आहेत ते आहेत बीड जिल्ह्यातील धारूर तालुक्यातील आंबेवडगाव येथील. आता बीडची महिला औंढा नागनाथचा अपहरण ज्याचं केलं तो व्यक्ती आणि त्या महिलेला, परभणीच्या महिलेला मदत करणारे धारूर तालुक्यातील आंबेवडगाव बीड जिल्ह्यातील हे दोन इसम. नेमकं यांचं कनेक्शन एवढं लागलं कसं आणि या घटनेला अंजाम देण्यासाठी एवढी तडजोड लागली कशी? आणि विशेष म्हणजे गुन्हा नोंद झालेला आहे दिंद्रुड तालुक्याला. दिंद्रुड येथील पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला आणि दिंद्रुड पोलीस स्टेशननी औंढा नागनाथच्या पोलिसांना बोलून घेतलं आणि संपूर्ण काही जमा केलेलं गाडी असेल, ज्या गाडीमध्ये अपहरण केलं ती गाडी आणि संपूर्ण घटनाक्रम औंढा नागनाथच्या पोलीस स्टेशनला सांगितलं. एवढं काही कनेक्शन 3 ते 4 जिल्ह्यामध्ये एवढं कनेक्शन झालेलं, एवढी तडजोड नेमकं या महिलेने केलंय काय एवढं भयंकर घटना? ही घटना ऐकल्यानंतर तुमचं डोकं चक्रावून जाईल. तीच घटना आपण आता पाहणार आहोत. परभणीची जी महिला आहे तिचं नाव आहे श्रीमती नागराबाई सुदाम तोंडे, धारोड परभणीमध्ये राहणारी, परंतु हल्ली ते जिल्हा औंढा नागनाथ या ठिकाणी जवळा बाजार येथे राहते आणि ज्याला अपहरण केलं तो देखील जवळा बाजार येथेच राहत होता आणि त्याला पैसे हे या महिलेने दिले होते, आर्थिक व्यवहार केला होता, परंतु तो पैसे द्यायला विलंब लावत होता. त्यामुळे या महिलेने एवढी काही क्राईम स्टोरी घडवून आली. आता क्राईम स्टोरी आपण पाहत असताना लक्ष देऊन ऐका, कारण डोकं चक्रावून जाण्यासारखी क्राईम स्टोरी या महिलेने वळण दिलेलं आहे. ज्याचं अपहरण झालं त्या व्यक्तीचं नाव बळीराम लिंबाजी सावंत, राहणार बाजारजवळ औंढा नागनाथ येथे राहणारा आहे हा. आणि त्याचं अपहरण करणारी नागराबाई आणि धारूर तालुक्यातील आंबेवडगाव येथील नामदेव माणिक गोळवे आणि नागनाथ बाबूराव गोविंद बडे कासारी धारूर हे दोघेही त्या नागराबाईच्या संपर्कामध्ये होते. त्यांची पहिलीच ओळख होती आणि त्या दोघांच्या सहाय्याने नागराबाईंनी बळीराम लिंबाजी सावंत यांचं अपहरण केलं आणि अपहरण औंढा नागनाथ येथे केलं आणि अपहरण करून पात्रूड तालुका माजलगाव या ठिकाणी त्यांचं अपहरण करून येत असताना त्यांचं लोकेशन हे LCB Beed PSI Shriram Khatavkar यांना प्राथमिक माहिती भेटली आणि त्यांनी दिंद्रुडचे पोलीस प्रभारी अधिकारी महादेव ढाकणे यांना कळवलं आणि त्यांनी ताबडतोब तेलगाव येथे संपूर्ण काही आपल्या हाताखालील हवालदार यांना, अधिकाऱ्यांना पाठवलं आणि तेथील लोकेशन आणि स्थानिक लोकांना देखील सांगितलं की या या नंबरची गाडी जर कुठे दिसून आली तर त्यांना पकडण्यात यावं, आम्हाला माहिती देण्यात यावी. तेवढ्यातच पात्रूड तालुका माजलगाव या ठिकाणी ती गाडी स्थानिक लोकांना दिसली आणि दिंद्रुडच्या पोलीस अधिकाऱ्यांनी ती गाडी ताब्यात घेतली आणि त्या तिघांनाही ताब्यात घेतलं.
आणि या तिघांना जेव्हा चौकशी केली त्यावेळेला या तिघांनीही कबुलीनामा दिला की नागराबाईंनी सांगितलं की माझे पैसे हे बळीराम सावंत यांच्याकडे होते आणि ते पैसे द्यायला नकार देत होता, म्हणून माझेच ओळखीचेच असणारे धारूर तालुक्यातील माझे संपर्कातील मित्र आणि सोयरे पण पडतात नामदेव घोळवे त्यांच्यासोबत आणि बाबूराव बडे ह्या दोघांनाही सोबत घेऊन संपूर्ण मी घटनाक्रम सांगितला होता आणि त्यांनीच गाडीची सगळी सोय केली आणि अपहरण करायला मला मदत केली. परंतु यामध्ये चूक, आम्ही अपहरण केलं हा आमचा गुन्हा असेल तर पैसे आमचे दिले नाहीत हा देखील त्याचा गुन्हा आहे बळीराम सावंत याचा, असं या तिघांनीही स्टेटमेंटमध्ये सांगितलं. परंतु अपहरण करणं हा खूप मोठा गुन्हा आहे आणि भयंकर कृत्याला मारहाण देखील करण्यात आलेली आहे. बळीराम सावंत याला बेदम मारहाण केलेली आहे सिने स्टाईलमध्ये. आणि ज्या वेळेला पोलिसांनी सुटका केली त्यावेळेला बळीराम सावंतनं सांगितलं की माझं खूप दुखतंय, मला मारहाण करण्यात आली. त्यावेळेला प्राथमिक रुग्णालयात ॲडमिट करण्यात आलं आणि तेथे प्राथमिक उपचार देखील करण्यात आला. जिल्हा रुग्णालयामध्ये त्याची ट्रीटमेंट ही करण्यात आली. या घटनेला वळण देणारे तिघेही आता जेलबंद आहेत, पोलिसांच्या ताब्यामध्ये आहेत, त्यांच्या मुसक्या आवळलेल्या आहेत. अशा घटना वारंवार घडत असतात. बीड जिल्ह्यामध्ये काही ना काहीतरी कनेक्शन कुठून ना कुठून लागतच आहे. जरी गुन्हा बाहेरचा असेल, अपहरण ज्याच्यावर अत्याचार झाला तो बाहेरचा असेल, तर बीडचं कनेक्शन हे कोणत्याही प्रत्येक घटनेमध्ये जोडलं जाते. ही दुर्दैवी घटना बीड सोबत वारंवार रोज ना रोज काही ना काहीतरी घडतच आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक राज्यामध्ये घटना घडतच असतात, परंतु बीड जिल्हा सध्या फोकसमध्ये आपण पाहतोय. बीड जिल्ह्याची गुन्हेगारी ताब्यात आणण्यासाठी बीडचे SP Navneet Kawat आणि त्यांचे सहकारी संपूर्ण अट्टहासपणे कडक कारवाई करत प्रयत्न करत आहेत आणि गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी ठोस पाऊल हे उचलत आहेत. त्यामुळे बीडची गुन्हेगारी ही लवकरच आटोक्यात येईल असं SP Navneet Kawat यांनी सांगितलेलं आहे. आणि त्यांनी 2 ते 3 गँगवर मकोका कायद्याअंतर्गत गुन्हे देखील दाखल केलेले आहेत आणि कडक कारवाई करायला ठोस पाऊल उचलले आहेत. 17 कारवाया नवनीत कावत यांनी केलेल्या आहेत जेव्हापासून त्यांनी पदभार सांभाळला तेव्हापासून. News Tadka Phadki channel subscribe करा, बेल आयकॉन घंटेला प्रेस करा. पाहत राहा नवीन ताज्या घडामोडी आणि आपली प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये कळवा. SP Navneet Kawat यांच्या अध्यक्षतेखाली झालेली ही संपूर्ण क्राईम स्टोरीला मिळालेली कडक शिक्षा आणि ज्यांचा जीव वाचला ते बळीराम सावंत, या घटनेबद्दल आणि या महिलेच्या क्राईम स्टोरीबद्दल नक्की आपली प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. भेटू नवीन स्टोरीमध्ये. धन्यवाद.